नमस्कार मंडळी, मी Rohit Bapat. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत. जसं की तुम्ही ऐकलं असेलच, माझा आवाज बसलेला आहे, मुख्यतः सर्दी आणि खोकला याच्यामुळे. पण आज संत तुकाराम महाराजांची बीज आहे. आज त्यांनी आपला पृथ्वीवरचा अवतार जो आहे तो समाप्त करून वैकुंठाला ते गेले. आणि त्यांचे भक्त म्हणून आणि एक संत कवी म्हणून ज्यांच्याबद्दल आपल्याला खूप आदर आहे ते संत तुकाराम महाराज. आणि त्यांची आज संत तुकाराम महाराज बीज आहे आणि आपण त्यावर काहीही न बोलावं हे काही मला पटलं नाही. म्हणून मी त्यांचा एक अभंग जो मला खूप आवडला तो तुमच्यासमोर मी सादर करतोय, वाचून दाखवतोय. तो खूप आवडेल तुम्हाला, माझी पण खात्री आहे. आपल्याला मिळालेल्या या जन्माचं, या देहाचं सार्थक करण्याची इच्छा, जसं ज्ञानोबा म्हणतात ना, अवघाची संसार सुखाचा करीन, तसाच संत तुकाराम महाराजांचा हा अभंग आहे, धरिल्या देहाचे सार्थक करीन. आजच्या दिवसाला किती योग्य आणि समर्पक अभंग आहे बघा हा. धरिल्या देहाचे सार्थक करीन, आनंदे भरीन तिन्ही लोक, लावीन निशाण जावया वैकुंठा, माजवीन पेठा कीर्तनाच्या, नामाची या नौका करीन सहस्त्रवरी, नावाडा श्रीहरी पांडुरंग. भाविक हो येथे धरा रे आवाका, म्हणे दास तुका शुद्ध याती. या मिळालेल्या देहाचं मी सार्थक करीन. मोक्ष मिळवीन म्हणजे काय करीन? या देहाचा जो जन्म मिळालेला आहे त्याचं मी सार्थक करीन. म्हणून म्हणालो की मला हा अभंग वाचताना ना ज्ञानोबांची पण आठवण झाली. अवघाची संसार सुखाचा करीन, धरिल्या देहाचे सार्थक करीन, आनंदे भरीन तिन्ही लोक. संतांची इच्छा काय असते पहा, आनंदे भरीन तिन्ही लोक, तिन्ही लोकांना आनंद देईन असं या देहाचं सार्थक मी करीन. आनंदाचे डोही आनंद तरंग, लावीन निशाण जावया वैकुंठा. वैकुंठाला जात असताना सुद्धा मी माझं निशाण ठेवून जाईन, यासाठी नव्हे की माझं नाव तुम्ही घ्या, यासाठी की माजवीन पेठा कीर्तनाच्या.
काहीतरी बरळण्यापेक्षा कीर्तन करा, पांडुरंगाचं नाव घ्या, देवाचं नाव घ्या. माझ्या देहाचं सार्थक तेव्हाच होईल जेव्हा मी कीर्तनाच्या पेठाच्या पेठा माजवीन. लोकांच्या मुखी देवाचं नाव असू दे, परमेश्वराचं नाव असू दे, असं काहीतरी मी करून जाईन, असं निशाण मी ठेवून जाईन वैकुंठाला जाताना. काय कल्पना असेल. नामाची या नौका करीन सहस्त्रवरी. नामाच्या नौका ज्या आहेत त्या सहस्त्रावरी सोडून देईन. नामाचा गजर जो आहे, सतत मुखी नाम असू दे, लोकांच्या मुखी नाम असू दे, असं काहीतरी मी करीन की लोकांच्या मुखी नाम असेल. जणू काही सहस्त्र नौका ज्या आहेत त्या या प्रवाहामध्ये, जीवन प्रवाहामध्ये वाहून नेत आहेत. आणि त्या सगळ्यांचा नावाडा कोण? श्रीहरी पांडुरंग. कारण की नामस्मरण आहे. भाविक हो येथे धरारे आवाका. भाविकांना उद्देशून आहे हे. भाविकांनो धरारे ये येथे धरारे आवाका, यावर विश्वास ठेवा. म्हणे दास तुका शुद्ध याती. सबंध जर तुम्ही तुकाराम महाराजांची गाथा जर वाचली तर त्यात अनेक वेळा तुकाराम महाराजांनी स्वतःच्या जातीचा एक कमीपण, नीचपण दरवेळी त्यांनी उद्घृत केलेलं आहे की आम्ही अशुद्ध याती किंवा नीच याती वगैरे वगैरे वगैरे. पण या ठिकाणी ते पहिल्यांदा म्हणतात की म्हणे दास तुका शुद्ध याती. हे त्यांनी दाखवून दिलं की जात शुद्ध आणि अशुद्ध जी आहे ती तुमच्या भक्तीवर अवलंबून आहे, कर्तृत्वावर आणि कर्मावर अवलंबून आहे. आणि जो भाविक आहे, जो या ज्याच्यापाशी भाव आहे परमेश्वराबद्दलचा, तो अशुद्ध होऊच शकत नाही, तो अशुद्ध होऊच शकत नाही. आपल्या सनातन धर्मानुसार सुद्धा तो अशुद्ध होऊ शकत नाही. मग संत वेगळं तरी काय सांगणार? असो, तर असा हा अभंग धरील्या देहाचे सार्थक करीन. आपली संत मंडळी कशी मोठी असतात पहा. आपल्या कोणाच्या मनात येतं काय की या देहाचं सार्थक करेन, हा देह जन्म जो मिळालेला आहे त्याचं सार्थक करीन, असं करीन की पुन्हा हा देह घेण्याची या आत्म्याला वेळच येऊ नये, परमेश्वराशी एकरूप व्हावं, मोक्ष मिळावा.
पण हे सार्थक करण्याकरता काय काय करीन हे सगळं तुकाराम महाराज सांगतात. आणि सगळ्यांच्या मुखी नाम असू दे, सगळे भाविक होऊ दे. मला पसायदान पण आठवलं याच्यामध्ये की सगळ्यांना भाविक होऊ दे, सगळ्यांचं कल्याण होऊ दे. माजवीन पेठा कीर्तनाच्या, काहीही बरळत बसता त्यापेक्षा कीर्तनाच्या पेठा उभ्या करीन, असं काहीतरी मी करून जाईन. म्हणे दास तुका अशुद्ध याती. आता हा दास जो आहे परमेश्वराचा, हा अशुद्ध याती होऊच शकत नाही. हा परमेश्वराचा दास आहे, हा भाविक आहे, हा भक्त आहे. आणि भक्ताची शुद्ध याती अशुद्ध याती, अशुद्ध याती होऊच शकत नाही. शेवटी तो भक्त आहे. आणि ही संत मंडळी तर असो, विचारांच्या पलीकडचा प्रश्न आहे. तर आज पुन्हा एकदा आपल्याकडून, या चॅनलकडून, माझ्याकडून, सगळ्यांकडून संत तुकाराम महाराजांना त्रिवार वंदन. पुन्हा एकदा माझा आवाज तितकासा चांगला नाही, त्यामुळे क्षमा मागतो. पण आजचा दिवस असा आहे की मला न बोलता राहावे ना असं झालं, हे मात्र खरं आहे. असो, आपण महाराजांचे विचार आणि त्यांचं चिंतन करतच राहू. धन्यवाद.